ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आपण पाहतोय राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे आणि याचा परिणाम खरं तर रेल्वे वाहतुकीसोबतच रेल्वे रस्ते वाहतुकीवर देखील मोठ्या प्रमाणात झाल्याचं बघायला मिळतंय. रेल्वे वाहतुकीचा जर आपण विचार केला संदीप, तर नागपूरहून मुंबईच्या दिशेने येणारे दुरांतो एक्स्प्रेस नाशिकच्या इगतपुरी स्टेशनमध्येच थांबवण्यात आली आहे.
अगदी आपण बघतोय नाशिकच्या इगतपुरी स्टेशनमध्ये पहाटेपासून ही ट्रेन थांबवण्यात आली. मुसळधार पावसाचा ट्रेनला मोठा फटका बसलेला आहे. साधारणतः सव्वा पाच वाजल्यापासून ही ट्रेन इथंच थांबून आहे. सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी ही ट्रेन सी एस एम टी ला पोहोचणं अपेक्षित होतं.
त्यामुळे आपण पाहतोय सकाळी पाच वाजल्यापासून ही जी दुरांतो एक्स्प्रेस आहे ती इगतपुरी इथे याच ठिकाणी थांबवण्यात आली आहे. गेल्या कित्येक तासांपासून या ट्रेनमधले प्रवासी याच ठिकाणी खोळंबल्याचं बघायला मिळतंय, कारण अर्थातच या अनेक ठिकाणमध्ये अनेक ठिकाणी खरं तर रेल्वे रुळांवरती पाणी साचलेलं आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे रेल्वे प्रशासनाकडून खबरदारीचा उपाय म्हणून पुढे ही ट्रेन जी आहे ती सुरू ठेवण्यात आलेली नाहीये. मुंबईमधल्या लोकलचा जर आपण विचार केला तर अनेक ठिकाणच्या लोकल फेऱ्या देखील रद्द करण्यात आलेल्या आहेत.
अगदी
सायन रेल्वे स्थानकातला जर आपण विचार केला तर सकाळी सात वाजल्यापासून सायन रेल्वे स्थानकातून एकही लोकल सोडण्यात आलेली नाहीये, कारण काही फूट रुळांवरती पाणी साचलेलं आहे.
अगदी एकंदरीत जर बघितलं तर लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या या ठिकाणी मुंबईमध्ये येण्याला अडचण निर्माण झाली आहे आणि त्यामुळे त्या गाड्या थांबवून ठेवण्यात आलेल्या आहेत.
Express is arriving shortly on your attention please, train number. Express is arriving shortly on your attention please, train number.
आपण बघतोय मुंबईमध्ये सकाळपासूनच काल कालपासून खरं तर पाऊस जोरदार सुरू आहे.
हो
रात्रभर पाऊस लागलेला आहे, ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे. मध्य रेल्वे आणि एकंदरीत हार्बर रेल्वे सुद्धा विस्कळीत झालेली आहे. स्वाती, कुर्ल्यामधला एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय वेगानं, बघूया तो व्हिडिओ नेमका काय आहे.
अगदी, आणि या दृश्यांमध्ये आपल्याला बघायला मिळते साधारण गुडघाभर पाणी साचल्याचं बघायला मिळतंय.
त्यांना थांबायला सांगा.
सकाळी सकाळी दहाची ही दृश्य आहेत कुर्ला परिसरातली. आपल्याला पाहतोय कमरे एवढ्या पाण्यातून हे जे चालक आहेत ते आपली गाडी नेताना आपल्याला बघायला मिळतंय. साधारण कमरे एवढं पाणी कुर्ला परिसरात साचल्याचं बघायला मिळतंय. कुर्ला रेल्वे स्थानक असेल, बाजारपेठांमधला हा परिसर देखील बघायला मिळतोय. अनेक दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे निश्चितच नागरिक जे आहे ते घराबाहेर पडणं आता थांबवत आहेत. घराबाहेर बाहेर न पडणंच ते पसंत करत आहेत, कारण अर्थातच रस्ते वाहतुकीला आता नदीचं स्वरूप प्राप्त झालंय.
अगदी स्वाती, आपण बघितलं तर या या एका व्हिडिओमध्ये दिसतंय की कमरे एवढ्या पाण्यातून हा मोटरसायकल धारक ही आपली बाईक ढकलत नेताना दिसतोय. अतिशय मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. ही फक्त कुर्ल्यातलीच परिस्थिती नाही, मुंबईतल्या अनेक भागांमध्ये अशीच परिस्थिती आपल्याला झालेली पाहायला मिळते. लोकांना घरातनं बाहेर पडणं सुद्धा अवघड झालंय. मग डोंबिवली असेल, कल्याण, बदलापूर या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर अशीच परिस्थिती निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी. आणि ज्यांना खरं तर आज रविवार सुट्टीचा दिवस आहे आणि ज्यांना समुद्रकिनारी जाऊन वर्षा पर्यटनाचा आनंद घ्यायचा आहे त्यांच्यासाठी देखील आज दिवसभरातली महत्त्वाची सूचना म्हणजे आज हायटाईडचा देखील हवामान विभागाने इशारा दिलेला आहे. त्यामुळे निश्चितच समुद्रकिनारी जाणं तितकं सुरक्षित असणार नाही, त्यामुळे ती देखील नागरिकांनी, प्रवाशांनी आणि प्रेक्षकांनी काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
ही दृश्य आहेत चेंबूरमधली. चेंबूरमधल्या या ब्रिजच्या बाजूने आपण बघितलं तर किती मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे आपण बघतोय. स्वाती, चेंबूरमध्ये अनेक सखल भागांमध्ये पाणी साचले आहे, त्यातलाच एक रस्ता आहे.
हो.
सकाळी आठची ही दृश्य आपण बघतोय.
हम्म हम्म त्यामुळे एकूणच मुंबईसह उपनगरांमध्ये त्या त्याचबरोबर पुणे शहर असेल, नाशिकमधल्या त्र्यंबकेश्वरमधली देखील आपण परिस्थिती पाहिलेली आहे. गोदावरी नदीला देखील पूर आलेला आहे. सध्या जी दृश्य पाहतोय ती आहे चेंबूरमधली, सकाळी आठ वाजता घेतलेली ही दृश्य आहेत. मुंबईमधल्या अनेक ठिकाणी हीच परिस्थिती सध्या बघायला मिळते आणि त्यामुळे निश्चितच वाहतुकीचा वेग अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. आणि मोठा दिलासा म्हणजे आज खरं तर रविवार आहे, अनेक ठिकाणी जे नागरिक आहेत त्यांना आज सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे चाकरमान्यांचे तितके हाल होत नाहीयेत, कारण आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे बऱ्याच जणांनी घरी राहणंच पसंत केलंय.
अगदी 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 स्वाती, ही भिवंडीतली दृश्य आपण बघतोय. सकाळी आठ वाजताची दृश्य आहेत. भिवंडी परिसरातल्या भातसा नदीला पूर आल्यानं खडावली इथल्या पुलावरून पाणी गेल्यानं भिवंडी आणि कल्याण परिसरातल्या अनेक गावांचा संपर्क सुद्धा तुटल्याचं कळतंय. वांद्रे गावामध्ये पाणी घुसलं असून नदी किनारी असलेल्या भोईर बारमध्ये सुद्धा एका हॉटेलमध्ये पाणी घुसलंय आणि त्यामुळे एकंदरीत त्या हॉटेलचे मालक असतील किंवा कर्मचारी असतील यांची सुद्धा त्रेधा तिरपीट उडालेली आपल्याला पाहायला मिळते. हेच ते हॉटेल आहे ज्यामधून साहित्य बाहेर काढलं जातंय.
हम्म हम्म
सगळी परिस्थिती आपण बघितली तर पूरमय झालेली आहे, कारण भातसा नदीला पूर आलाय.
हम्म
खडावली इथला पूल सुद्धा पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळतंय.
अगदी. आणि पालिका प्रशासन असेल, रेल्वे प्रशासन असेल, त्यांच्याकडून जितकी शक्यता आहे तितकी माहिती जी आहे, सूचना जी आहे ती नागरिकांना देण्यात येत आहे. एकूणच पावसाचा अंदाज घेऊन या ठिकाणी नागरिकांनी घराबाहेर पडावं अशी सूचना नागरिकांना केली जाते. सकाळी आठ वाजता घेण्यात आलेली ही दृश्य आहेत होळकर पुलाची.
ही दृश्य आहेत नाशिकमधली आपण दृश्य बघतोय होळकर पुलाची. मोठ्या प्रमाणावर होळकर पुलावरून पाणी बघण्यासाठी खरं तर नाशिककर जमा झालेले आहेत आपल्याला पाहायला मिळतंय. आपण बघितलं तर स्वाती, मागच्या काही दिवसांपासून काल पण आपण बघितलं की गोदा तीरावर नागरिकांची गर्दी पाहायला मिळालेली होती, कारण गोदावरीला मोठ्या प्रमाणावर पूर आलेला होता.
हो. हम्म हम्म तर नाशिकमधल्या त्र्यंबकेश्वरमध्ये देखील पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि खरं तर अनेक जण जे आहेत ते गेल्या गेल्या कित्येक वर्षानंतर खरं तर अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. त्यामुळे ही पूरजन्य परिस्थिती पाहण्यासाठी नागरिकांमध्ये देखील मोठी उत्सुकता आहे आणि त्यासाठी या पुलावरती नागरिकांची देखील मोठी गर्दी झाल्याचं बघायला मिळतंय.